अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग यांच्या माध्यमातून महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. 1 ऑगस्ट रोजी याचा शुभारंभ झाला असून 14 ऑगस्टपर्यंत हा महसूल पंधरवडा सुरू राहणार आहे. या महसूल पंधरवड्यामध्ये ज्या विविध योजना ज्या महाराष्ट्र शासनाने निश्चित केलेल्या आहेत, या योजनांचा लाभ आणि त्याची माहिती लोकांपर्यंत पोचवणं असं ह्या पंधरवड्यामधील उद्देश राहणार आहे. यासाठी कालपासूनच सिंधुदुर्ग नगरीतील जिल्हाधिकारी कार्यालय पूर्णपणे सजलेलं आहे. आपण पाहू शकतो, हे पूर्णपणे कार्यालय जे सजवलेलं आहे. हा जिल्हाधिकारी कार्यालयाचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, ह्या प्रवेशद्वाराबरोबर ही सगळी सजावट केलेली आहे. जो पंधरवडा आहे महसूल व वन विभाग यांच्या माध्यमातून, या पंधरवड्यामध्ये 1 तारीखपासून हा पंधरवडा सुरू झाला आहे. या दिवशी शुभारंभ आणि माझी लाडकी बहीण ही योजना सध्या महाराष्ट्र शासनाची गाजत आहे. या योजनेचा सगळ्यांपर्यंत माहिती पोचवणं, त्याचा लाभ मिळवण्यासाठी प्रयत्न करणं असं राहणार आहे. तर 2 तारीखला मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण, 3 तारीखला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणं, 4 तारीखला स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय, 5 तारीखला कृषी मार्गदर्शन कार्यक्रम, 6 तारीखला शेती, पाऊस आणि दाखले असा कार्यक्रम राहणार आहे. 7 तारीखला युवा संवाद, 8 तारीखला महसूल जनसंवाद, 9 तारीखला महसूल ई प्रणाली, 10 तारीखला सैनिक हो तुमच्यासाठी असा कार्यक्रम होणार आहे. तर 11 तारीखला आपत्ती व्यवस्थापन, 12 तारीखला एक हात मदतीचा, तर 13 तारीखला महसूल कर्मचारी प्रशिक्षण, 14 तारीखला पंधरवडा वार्तालाप आणि 15 तारीखला याची सांगता होणार आहे. यासाठी हे सगळं कार्यालय आहे ते सजवण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे देशाचा खरा जर कणा कुठचा असेल तर तो महसूल आहे. त्यामधूनच खरं जनतेपर्यंत जी खरी सेवा आहे किंवा ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात आणि ह्या पंधरवड्याच्या निमित्तानं ह्या सर्व योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. कार्यालय सजलेलं आहे, प्रवेशद्वार सजलेलं आहे, फुलांनी फुग्यांनी असं सगळं सजलेलं आहे. त्याच्यामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे सुंदर अशी. ही विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून सुंदर असं कार्यालय सजवलेलं आहे. मात्र हे सर्व कार्यालय सजवलेलं असताना सर्व ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोचून सर्वसामान्यांचं हित होणं हेही आवश्यक आहे. आपण पाहू शकतो, हे सगळं कार्यालय सुंदर असं सजवलेलं आहे. हे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारावरची ही स्थिती आहे. सर्व रांगोळी सुंदर घातलेली आहे. महसूल दिनाच्या शुभेच्छा म्हणून रांगोळी घातलेली आहे आणि सर्व योजनांचे फलक सगळीकडे लावलेले आहेत आणि अशा रीतीने हा पंधरवडा साजरा केला जात आहे. खरं म्हणजे जेवढं कार्यालय सजवलेलं आहे, जेवढी रोषणाई केलेली आहे, एवढी रोषणाई जर सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात आली तर खरं म्हणजे हा जो महसूल पंधरवडा आहे हा यशस्वी झाला असं म्हणता येईल. सिंधुदुर्ग नगरी येथून लहू माणेश्वर, कोकणसाद लाईव्हसाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.